ओम शांती. सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याण्णव. या मुरलीचे नाव आहे परमात्म पालना आणि परिवर्तन शक्तीचे प्रत्यक्ष स्वरूप सहयोगी जीवन. या मुरलीमध्ये बापदादा म्हणतात, लौकिक असो की अलौकिक असो, प्रत्येकालाच तीन भाग्याच्या रेषा मिळतात. बापदादा पुढे म्हणतात, जर सेकंदात परिवर्तन शक्ती कामात आली तर वेळ आणि संकल्पाची खूप बचत होते. बापदादा म्हणतात, मुलं जसे मधुबनमध्ये खुश राहतात तसे मुलांनी आपल्या जागेलाच मधुबन बनवायला पाहिजे. बापदादा प्रत्येक मुलाच्या मस्तकावर श्रेष्ठ भाग्याच्या तीन रेषा पाहत आहेत. एक आहे परमात्म पालनाच्या भाग्याची रेषा, दुसरी आहे बेहदच्या श्रेष्ठ ते श्रेष्ठ शिक्षणाच्या भाग्याची रेषा आणि तिसरी आहे श्रेष्ठ मत प्राप्त होण्याच्या भाग्याची रेषा. लौकिक असो की अलौकिक असो, प्रत्येकालाच तीन भाग्याच्या रेषा मिळतात. या तिन्हीमुळेच प्रत्येक आत्मा आपले वर्तमान आणि भविष्य बनवण्याच्या निमित्त बनते. ब्राह्मण मुला मुलांना प्रत्येक सेकंदात परमात्म पालना मिळत आहे, शिक्षणही मिळते आणि श्रेष्ठ मतही मिळते. दैवी पालना, मानव पालना अनेक जन्म मिळते, पण श्रेष्ठ पालना आता नाही तर कधीच नाही. मुलांची दिवसाची सुरुवात कशी होते? स्वतः बाबा उठवतात, भेटायला येतात, रुहरुहान करतात, शक्ती भरतात. मीठे बच्चे, प्यारे बच्चे. बाबा मुलांना बोलावतात. दिवसाचा आधी इतका श्रेष्ठ आहे तर मध्य आणि अंतही श्रेष्ठ असणारच. स्मृती स्वरूप सो समर्थ स्वरूप आपल्या श्रेष्ठ भाग्याची आठवण करून नेहमी हर्षित राहा. आपल्याला मिळालेली परमात्म पालना नेहमी नेहमी स्मृतीमध्ये आणा. मी शरीर नाही, आत्मा आहे. हे आहे स्वरूपचे परिवर्तन. हे आदी परिवर्तन आहे. जर सेकंदात परिवर्तन शक्ती कामात आली तर वेळ आणि संकल्पांची खूपच बचत होते. पहिली परिवर्तन शक्ती आहे स्वरूपचे परिवर्तन आणि स्वभावाचे परिवर्तन. ब्राह्मण बनले तर जन्म बदलला, संबंध बदलला, आई बाबा बदलले, परिवार बदलला, पण स्वभाव नाही बदलला. सेकंदात संकल्पाचे परिवर्तन करा. सेकंदात व्यर्थला समर्थमध्ये परिवर्तन करा. संगमयुगाचा एक एक सेकंद एका वर्षाप्रमाणे आहे. जर जमा करताना एका पावलात पदम जमा होतात, तर जेव्हा व्यर्थ होते तेव्हा एका पावलात पदम गमावले जातात. एखाद्या गोष्टीला बिंदी लावण्यासाठी पण परिवर्तन शक्ती पाहिजे. परिवर्तन शक्तीवाला नेहमी निर्मळ आणि निर्माण असतो. ज्याच्यामध्ये परिवर्तन शक्ती आहे तो सगळ्यांचा प्यारा बनतो. मोठ्या मोठ्या गोष्टीत सहज परिवर्तन होते, पण प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक संबंधात, संपर्कामध्ये वेळ आणि वातावरण समजून स्वतःला परिवर्तन करणे हेच नंबर वन बनणे आहे. बाप दादा म्हणतात, मुलं जसे मधुबनमध्ये खुश राहतात तसे मुलांनी आपल्या जागेलाच मधुबन बनवायला पाहिजे. ओम शांती.